तर महाविकास आघाडीच्या बैठकीला सुरुवात झाली आहे. विधान परिषद विरोधी पक्षनेते ambadasdanve यांच्या कुटीर या शासकीय निवासस्थानी ही बैठक सुरू आहे. या बैठकीला ambadasdanve, नाना पटोले, जितेंद्र आव्हाड आणि विजय वडेट्टीवार हे नेते उपस्थित आहेत. आपले प्रतिनिधी चेतन सावंत आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. अधिकचा तपशील त्यांच्याकडून घेऊया. चेतन, खरं तर दोन प्रश्न आहेत. पहिला प्रश्न असा की या अधिवेशनामध्ये नेमकं कोणते मुद्दे हे आपण आक्रमकपणे मांडायचे, कोणत्या मुद्द्यांवरून सरकारला घेरायचं, या संदर्भातली चर्चा होऊ शकते. दुसरा मुद्दा तो म्हणजे विरोधी पक्ष नेते नेत्याच्या संदर्भातला. जर विधानसभा अध्यक्षांनी म्हटलं की आम्ही विरोधी पक्ष नेतेपद द्यायला तयार आहोत, तर तो चेहरा कोण असणार यावर सुद्धा चर्चा होऊ शकते. काय अधिकचा तपशील या बैठकीतून, कोणता चेहरा ठरू शकतो आणि कोणते मुद्दे या विधानसभेच्या अधिवेशनामध्ये गाजू शकतात?
नक्कीच आपण पाहिलं असेल तर आज खरं तर सत्ताधाऱ्यांचा चहा पाण्याचा कार्यक्रम आहे आणि त्याच पूर्वसंध्येला शपथविधी देखील पार पडणार आहे. मात्र त्यापूर्वीच महाविकास आघाडीकडून आज महत्त्वपूर्ण बैठक घेण्यात येत आहे. विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते ambadasdanve यांच्या शासकीय निवासस्थानी कुटीर या निवासस्थानी ही बैठक आता सुरू झालेली आहे. या बैठकीला ambadasdanve असतील, ठाकरेंच्या शिवसेनेचे आमदार महेश सावंत असतील, सुनील प्रभू असतील, त्याचबरोबर नाना पटोले असतील, विजय वडेट्टीवार असतील, जितेंद्र आव्हाड असतील राष्ट्रवादीकडून, हे सर्व प्रमुख नेते महाविकास आघाडीतील उपस्थित आहे.
हम्म
ही बैठक काही मिनिटांपूर्वीच सुरू झालेली आहे. या बैठकीत येणाऱ्या विधानसभेमध्ये कोणकोणत्या मुद्द्यावरून सत्ताधाऱ्यांना घेरायचं या संदर्भात चर्चा होईल. त्याचबरोबर आज होणाऱ्या चहा पाण्याच्या कार्यक्रमावर बहिष्कार टाकायचा का हे देखील याच बैठकीत ठरणार आहे. आणि त्यानंतर दुपारी दोनच्या सुमारास महाविकास आघाडीची महत्त्वपूर्ण अशी पत्रकार परिषद होईल आणि त्यामध्ये देखील येणाऱ्या विधानसभामध्ये कोणत्या मुद्द्यावर विरोधक हे आक्रमक असतील, कोणते मुद्दे हे लावून धरणार आहेत या संदर्भात या पत्रकार परिषदेत ते चर्चा करताना आपल्याला पाहायला भेटणार आहे. त्याचप्रमाणे दुसरी गोष्ट, विरोधी पक्ष नेत्याच्या संदर्भात अजूनही कोणताही निर्णय झालेला नाही आहे. ते अधिकार हे संपूर्णपणे विधानसभा अध्यक्षांकडे असतात. विधानसभा अध्यक्षांनी जर त्या संदर्भात काही विचार केला असेल किंवा काही निर्णय घेतला असेल तर ते नेमकं ठाकरेंच्या शिवसेनेला किंवा काँग्रेसला कोणत्या पक्षाला त्या संदर्भातला नेमणूक करायची, कोणत्या प्रतिनिधीची नेमणूक करायची विरोधी पक्षनेता म्हणून, आणि त्या संदर्भातला संपूर्ण जो जो अधिकार आहे तो विधानसभा अध्यक्ष म्हणजेच राहुल नार्वेकर यांना आहे आणि ते ठरवतील. परंतु आपण ज्याप्रमाणे पाहिलं त्याप्रमाणे ठाकरेंची शिवसेना ही विरोधी पक्षनेत्यासाठी ठाम आहे. आपण पाहिलं असेल तर भास्कर जाधव यांनी दोनदा स्टेटमेंट दिली होती, त्या संदर्भात त्यांनी मागील काही दाखले देखील दिले होते. ज्यावेळी भाजपचे चार खासदार होते त्यावेळी देखील भाजपला विरोधी पक्षनेते काँग्रेसकडनं देण्यात आलं होतं, अध्यक्षांकडनं असे दाखले देखील देण्यात आले होते. त्यामुळे कुठेतरी ठाकरेंची शिवसेना ही आक्रमक आहे, त्याचबरोबर विरोधी पक्षासाठी देखील ठाम असल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळत आहे आणि त्यामुळे जर विरोधी पक्षनेतापद हे ठाकरेंच्या शिवसेनेकडे आलं तर बरीच नावं आहेत जी सध्या चर्चेत आहेत. त्या सगळ्यात पहिलं नाव जे आहे ते म्हणजे भास्कर जाधव यांच्या नावाचा विचार केला जात आहे विरोधी पक्षासाठी. मात्र भास्कर जाधव यांना भाजपकडूनच थेट हा विरोध आहे, कारण आपण पाहिलं आहे की हंगामी अध्यक्ष असताना भास्कर जाधव यांनी भाजपच्या काही आमदारांना आमदारांचे निलंबन देखील केलं होतं, त्यामुळे कुठेतरी हा विरोध असल्याने दुसरं नाव आहे ते म्हणजे सुनील प्रभू आहे, त्यांच्या देखील नावाचा विचार ठाकरेंच्या शिवसेनेकडून केला जात आहे.
हो.
एकंदरीतच विरोधी पक्ष नेता हा जर ठाकरेंच्या शिवसेनेच्या वाट्याला आला तर या पदासाठी दोन ते तीन नावं ही या नावाची तयारी आहे, त्यातून एक नाव.
खरंय चेतन, मात्र विरोधी पक्षनेतेपद हे मुळात दिलं जातं का आणि जर ते दिलं गेलं तर ते ठाकरेंच्या शिवसेनेच्या वाटेला येतं, काँग्रेसच्या वाट्याला जातं की मग नेमकं कोणत्या पक्षाच्या शरद पवारांच्या राष्ट्रवादीच्या वाट्याला जातं, हे सगळे प्रश्न आहेत. आणि सोबतच यंदाचं अधिवेशन नेमकं कोणत्या मुद्द्यांवर गाजणार ते मुद्दे सुद्धा या बैठकीत ठरणार आहेत. धन्यवाद तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.